आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती की अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर करणार म्हणून, आणि जे बोलतो तेच करतो. आणि एकदा शब्द दिला आहे, वचनाला जागणारं सरकार आहे, शब्द पाळणारं सरकार. आणि म्हणून मला अभिमान आहे की गेल्या अनेक वर्ष औरंगाबादचं नाव आणि अहमदनगरचं नाव, धाराशिवचं आपल्या उस्मानाबादचं नाव, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, तिकडचं धाराशिव आणि हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि म्हणून यासाठी रामभाऊ आणि गोपीचंद भाऊ, आपल्याला सरकार पलटावं लागलं, पण सरकार पलटावून टाकलं आणि अहिल्यादेवी नगर आपण केलं. कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी वसतिगृहाचं नाव आपण सावित्री देऊन टाका. आणि म्हणून यामध्ये स्टँडअप योजनेअंतर्गत धनगर समाजातील जे उद्योजक उद्योग करतील त्यांना देखील न्याय आपण देऊ. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं, तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबवू, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.